हॅलो फ्रेंड, नमस्कार. आज आपण बीटच्या ज्यूसची रेसिपी बघणार आहोत. बीटचा ज्यूस हिमोग्लोबिन वाढण्यासाठी योग्य पद्धतीने कसा घ्यायचा आणि त्या त्याचा आपल्या शरीराला यो कसा लवकर इफेक्ट होईल हे बघणार आहोत. त्यासाठी आपण बीटची रेसिपी बघणार आहोत, बीटच्या ज्यूसची रेसिपी बघणार आहोत. इथे मी एक बीट घेतलेला आहे आणि बीटची पूर्ण साल काढून घ्यायची आहे आपल्याला आणि त्याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. मुलांना असं बीट खायला आवडत नाही तर तुम्ही मुलांना बीटचा ज्यूसही बनवून देऊ शकता. बीटचा ज्यूस मुलं आवडीने पितात. अशा प्रकारे छोटे छोटे मी इथे बीटचे काप करून घेतलेले आहे. याचा आपण आता ज्यूस बनवणार आहे. इथे मी बीटचे काप मिक्सरच्या पॉटमध्ये काढून घेत आहे. त्यामध्ये आपण थोडा गूळ ॲड करणार आहे आणि जर का कोणाला डायबिटीज असेल, शुगर असेल तर गूळ न वापरता आपण इथे सदाचासुद्धा वापर करू शकता, मधसुद्धा घेऊ शकतो आपण. आणि महत्त्वाचे इन्ग्रेडियंट म्हणजे निंबू. आपण यात निंबू टाकणार आहे. आपण जेव्हा कुठलाही आयर्नचा पदार्थ घेतो तेव्हा तो आपल्या शरीरात ॲब्झॉर्ब होण्यासाठी आपण व्हिटॅमिन सी त्यासोबत घ्यायला हवं. त्यासाठी मी इथं निंबू घेत आहे. तुम्ही इथं आवळ्याचासुद्धा वापर करू शकता, पण आवळा आवळा प्रत्येक सीझनमध्ये अवेलेबल नसतो, त्यामुळे आपल्याला इथं निंबू घेतलं तरी चालेल. निंबू एनी टाईम आपल्याकडे अवेलेबल असते, त्यामुळे इथे आयर्नसोबत व्हिटॅमिन सी घेणे महत्त्वाचे असते, कारण त्यानेच आपल्याला लवकर इफेक्ट होतो, शरीराला आपल्या चांगल्या प्रकारे फायदा होतो. इथे बघा, मी हे मिश्रण बारीक करून घेतलेलं आहे. अगदी मस्तच असं मिश्रण हे बारीक झालेलं आहे. <clears throat> आपण हे मिश्रण आपण हे असंच वाटीत घेऊनसुद्धा चमच्याने खाऊ शकतो, पण जर असं खाल्लं तर आपल्याला यात फायबरसुद्धा मिळते. पण असं जर खायचं नसेल, आवडत नसेल तर आपण हे गाळून घेऊन ग्लासाने सुद्धा पिऊ शकतो, आपल्या आवडीप्रमाणे घेऊ शकतो. इथे मी थोडंसं अगदी किंचित चवीनुसार मीठ टाकत आहे. तुम्ही टाकलं नाही तरी चालेल, पण थोडी टेस्ट वाढण्यासाठी मी इथे थोडं मीठ टाकत आहे. आणि हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे. बघा, इथे आपला बीटचा ज्यूस तयार आहे. मस्तच अशा प्रकारे आपण बीटचा ज्यूस घेतला तर आपली हिमोग्लोबिनची समस्या लवकरात लवकर मिटेल आणि आपल्याला कुठल्याही प्रकारच्या गोळ्या औषध घ्यायचं गरज नाही आहे. घरच्या घरी आपलं हिमोग्लोबिन वाढेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आणि आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि